Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा खमंग खरपूस असा मस्त एकदम टेस्टी असा पनीर पराठा कसा करायचा ते पाहणार आहे. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त एकदम टेस्टी झालेला आहे. नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे सर्वप्रथम मी या कपने 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चमचे पोहे खायचा असतो तो चमचा, त्याने 2 चमचे फक्त तेल घालायचं आहे, कच्चं तेल. हे कच्चं तेल घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मीठ आणि तेल पिठाला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. मी पिठामध्ये मिक्स करून घेते व्यवस्थित असं. आता हे व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान अशा आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. एकदम मऊसूद अशी घ्यायची आहे. आपल्याला सारण आणि आपलं जे पीठ असतं मळलेलं ते एकसारखं असावं, म्हणजे आपले जे पराठे आहेत ते फुटत नाहीत, छान असे होतात बघा मस्त. बघा या पद्धतीने एकदम मऊसूद अशी आपण कणिक मळून घेतलेली आहे. त्यावर आपण 1 चमचा तेल घालून घेणार आहे आणि तेल सगळीकडे छान असं लावून घ्यायचं. तेलामध्ये 1 मिनटं मळून घ्यायची आणि छान अशी बघा आपल्याला कणिक अशी मळून झाकून ठेवणार आहे. इथं 1 मिनटं मळून घेतलेलं आहे. तर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं याला ठेवायचं आहे. तोवर बघा इथे मी 250 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. पनीर आता मोठ्या खिसणीने खिसून घेणार आहे. छान असं पनीर मी सगळं खिसून घेतलेलं आहे. 250 ग्रॅम मी पनीर घेतलं होतं. इथे बघू शकताय पनीर खिसलेलं आहे, त्यामुळे मसाले घालून घेऊया. त्यामध्ये 2 चमचे एकदम बारीक चिरलेल्या हिरवी मिरची घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड घेतलेले आहे, 1 चमचा इथे मी पावडर घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही चाट मसाला घेऊ शकता. अर्धा चमचा मी इथे तिखटवाली लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा मी इथे एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि पाव चमचा हळद घालते. एकदम कमी साहित्यात मी हा पराठा बनवणार आहे. तुम्हाला आणखी काही मसाले घालायचे असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. साहित्यात छान असा पराठा बनवणार आहे. तुम्हाला जे पण मसाले घालायचे असेल ते तुम्ही यामध्ये घालू शकता. अजून इथे बघा हलक्या हाताने आपल्याला हे मसाले यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. बघू शकता मी एकदम हलक्या हाताने हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा या पद्धतीने मसाले फक्त आपल्याला सगळे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. बघा इथे मसाले मिक्स करून घेतलेले आहेत. आपलं सारण तयार झालेलं आहे आणि आता इथे बघा कणिक पण आपली छान अशी भिजलेली आहे 10 मिनटं. पुन्हा एकदा याला मळून घ्यायचं. हवं तर तुम्ही 1 चमचा अजून तेल घालून छान अशी मळून घेऊ शकता. पण बघा आपलं पीठ किती छान असं भिजलेलं आहे मस्त. याचे छोटे छोटे आपण आता उंडे बनवून घेणार आहे. गोळा आता बनवून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा घेतलेला आहे, असं सुकं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये छान असं याला सुकं पीठ लावून छान अशी याची वाटी बनवून घ्यायची आहे. बघू शकताय मी याची वाटी बनवून घेते. मध्ये थोडंसं जाडसर ठेवायचं आणि कडेने असं पातळ बनवून छान वाटी बनवून घ्यायची.
तुम्ही यामध्ये हवं असेल तर मध्ये असं तूप लावून घ्या, नंतर आपण सारण भरून घ्या. छान असा पराठा फुगतो बघा टम्म असा. मी इथे सारण भरून घेते बघा. यामध्ये जास्त असं भरपूर सारण भरून मी हा पराठा छान असा बनवणार आहे. बघू शकताय जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं. थोडंसं सारण आपलं आतमध्ये दाबत आपल्याला छान असं हे भरून आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता या पद्धतीने मी आत ढकलत छान असं हे बंद करून घेते बघा या पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर एक्स्ट्राचं पीठ काढू शकता किंवा असं छान असं आतमध्ये याला लावू शकता. आता जी बंद बाजू आहे ती वर करून घ्यायची, पीठ लावून घ्यायचं आणि थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं, नंतर लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटायचं. यामध्ये आपण कांदा वापरलेला आहे, मिरची वापरलेली आहे, त्यामुळे हलक्या हाताने हे लाटून घ्यायचं बघा. या पद्धतीने छान असं लाटून घेते. पूर्ण सगळीकडे आपलं सारण पसरलं पाहिजे. पराठा मी लाटून घेतलेला आहे, सगळीकडे बघू शकताय सारण छान असं पसरलेलं आहे. या पद्धतीचं पराठा मी लाटून घेतलेला आहे. हवा असेल तर तुम्ही अजून जाडसुद्धा लाटू शकता यापेक्षा. पराठा छान लाटून झालेला आहे, सारण पण छान पसरलेलं आहे. तवा इथे मी गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. मी चपातीच्या तव्यावर बनवते, तुम्हाला हवं असेल तर नॉनस्टिकच्या तव्यावर बनवू शकता किंवा असं चपातीच्या तव्यावर बनवू शकता. तेल टाकून घेतलेलं आहे सुरुवातीला. तवा छान गरम झालेला आहे, त्यामध्ये मी पराठा घालून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने छान असे खालच्या साईडने थोडेसे बबल्स आले की आपल्याला पलटी करून छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. फुगला नाही तर चालेल, पण खरपूस भाजून घ्या, छान असा मस्त चव लागते बघा. इथे बघू शकताय तूप तेल काहीही लावू शकता, बटर तूप तेल तुम्ही इथे बघू शकताय. छान असं तेल लावून मी खरपूस असा भाजून घेते, मस्त टेस्ट लागते बघा. नक्की या पद्धतीने करून बघा. मी दोन्ही साईडने तेल लावून हा छान असा भाजून घेते बघा या पद्धतीने. इथे बघू शकताय दोन्ही साईडने मी खरपूस असा भाजून घेते. पलटी करून या पद्धतीने छान प्रेस करून खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय पराठे मी छान असा भाजून घेतलेला आहे आणि सगळेच पराठे मी या पद्धतीने छान असे बनवून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही गरम गरम असा मस्त लागतो बघा पराठा. दुसरा पण मी त्याच पद्धतीने बनवून घेतलेला आहे. बघू शकताय हा पण मी छान दोन्ही साईडने तेल लावून खमंग खरपूस असा भाजून घेते. बघू शकताय इथे दुसरा पण बघा मी तेल लावून छान असा खमंग खरपूस असा भाजून घेते बघा. मस्त सगळे पराठे मी याच पद्धतीने बनवून घेते बघा, मस्त लागतो बघा टेस्टला. इथे बघू शकताय पराठे आपले बनवून झालेले आहेत, मस्त एकदम छान असे बघूनच कळत असतील, एकदम टेस्टी असे पनीर पराठे झालेले आहेत. बघूनच कळत असेल तुम्हाला किती मस्त असा झालेला आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही पनीर पराठे बनवून बनवून बघा किती मस्त झालेले आहे. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्ही या पद्धतीने पराठे बनवा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. या पद्धतीने पनीर पराठे तुम्ही नक्की बनवून बघा. तुमच्या नाश्त्याला, मुलांच्या डब्याला बनवू शकता. नक्की बनवून बघा रात्रीच्या जेवणामध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.